राज्यात लाड समितीच्या शिफारशीनुसार सफाई कामगार पदी अनुकंपा तत्वावर भरती करण्याच्या मागणीसाठी मीनाक्षी कोल्हे यांनी आमरण उपोषण सुरू केलं असून प्रशासनाने आपल्या मागण्यांची दखल घ्यावी अशी मागणी यांनी केली आहे. मीनाक्षी यांचे सासरे कर्तव्यावर असताना त्यांचं निधन झालं होतं. त्या अनुषंगाने त्यांच्या जागेवर मीनाक्षी यांचे पती यांना नोकरीत घ्यावे अशी मागणी त्यावेळी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने सर्व कागदपत्रांची देखील पूर्तता त्यांनी केली, परंतु प्रशासनाच्या चालढकल वृत्तीमुळे मीनाक्षी यांच्या पतीचे नोकरीसाठी निर्धारित केलेले वय देखील उलटून गेले असून त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी घेण्यात आलं नाही. त्यानंतर आता मीनाक्षी यांनी या जागेवर आपला हक्क सांगितला असून आपल्याला नोकरीमध्ये समावेश करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
स्वच्छता कामगार संघटना परभणी शहर महानगर परभणी सचिव आहे. तुळशीराम तुकाराम कोल्हे हे दोन हजार एकमध्ये कायमस्वरूपी नोकरीला होते. ते माझ्या संघाचे सभासद होते. ते मयत झाल्यानंतर त्यांचा मुलगा नामे त्यांचा मुलगा नामे मारुती दुसरा कोल्हे यांना नोकरी मिळण्यासाठी आम्ही अर्ज केला. कार्यालयीन दिरंगाई झाल्यामुळं त्यांना नोकरी नाही मिळाली, त्याचं वय यजमार झालं. त्या काळातले तत्कालीन अधिकारी यांनी सांगितलं, तुळशी कोल्हे तुमचे वय झाले, तुम्हाला नोकरी देता येत नाही, तुम्ही काय करा, घरातलं नोकरी करा, कोणी असेल त्या नोकरीचा अर्ज करा. तुळशीराम मारुतीने त्याच्या पत्नीची शिफारस केली नामनिर्देशित आणि तिचा अर्ज करायला सांगितलं. त्या बाईचं वय यजमार होईपर्यंत कार्यालयानं कारवाई केली नाही. त्या बाईचं वय यजमार झालं. आज त्या बाईला सांगतात की तुमचं यजमार झालं, तुम्हाला नोकरी देता येत नाही. हा त्यांचा अन्याय होत आहे. म्हणून त्यांनी कायदेशीर इथं आम्हाला उपोषण सुरू केलं आहे. शासनानं शासनानं जबाबदारी स्वीकारली, कोर्टाने निर्देश दिलेत. या स्थगितीमुळे किंवा अनेक अडचणीमुळे, कार्यालयीन दिरंगाईमुळे जर कोणाचं वय गेलं असेल त्याचा विकल्प रोखण्यात येऊ नये असे निर्देश आहेत. तरीसुद्धा महानगरपालिका आमच्या कारवाईवर आणि मीनाक्षी मारुती कोल्हे यांना नोकरी देण्याला टाळाटाळ करत आहे. त्यामुळं मी आपल्यासमोर ही सविस्तर हकीकत मांडली आहे, तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आम्हाला उपोषण केलेलं आहे. आपण त्यांची बाजू व्यवस्थित मांडावी आणि त्यांना कायदेशीर शासन निर्णयानुसार, न्यायालय निर्णयानुसार नोकरी मिळावी आणि त्यांची कुटुंबाची उपासमार दूर व्हावी. आज त्यांच्या उपोषणामुळं त्यांच्या मुलाबाळाच्या शिक्षणावर परिणाम होत आहे, त्यांच्या कौटुंबिक परिणाम होत आहे. आज ते सतत नोकरीसाठी कार्यालयामध्ये चकरा मारत आहेत. तर शासनाने याची कुठे दखल घ्यावी आणि त्यांना न्याय द्यावा अशी माझी विनंती आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, T L P news, Parbhani.